Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरणी तुरुंगात असलेला गणपत गायकवाड यांचा आज वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या समर्थकांकडून कल्याण पूर्वेत शुभेच्छा देणारे बॅनर लावत मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केले जात आहे. कल्याण पूर्व येथील चौका चौकात आमदार गणपत गायकवाड आपला माणूस आपला आमदार अशा आशेचे बॅनर लावण्यात आलेत. तर या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह नेत्यांचे फोटो लावण्यात आलेत. मुलुंड पाठोपाठ आता कुर्ल्यात देखील धारावी प्रकल्पग्रस्त पुनर्विकासाला विरोध स्थानिकांकडून केला जातोय. कुर्ल्यातील मातृदुग्ध शाळांच्या जागेवर धारावी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव शासनाकडून देण्यात आला आहे. त्यानंतर कुर्ला नेहरू नगर मधील रहिवाशांनी या जागेवर धारावीकरांचे पुनर्वसन केले जाऊ नये अशी मागणी केली आहे. येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला. गेल्या 3 वर्षापासून दुर्दशा शाळेच्या जागेवर क्रीडा संकुलनासाठी पाठपुरावा केला जातोय. त्या आत धारावी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन या जागेवर केलं जात आहे, परंतु ते पुनर्वसन या ठिकाणी होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याची प्रतिक्रिया मंगेश कुडाळकर यांनी दिली आहे. नवी मुंबईतील APMC बाजारात लसणाच्या गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून ही आवक 5 गाड्यांवर आली असून पावसाचा मोठा परिणाम लसूण उत्पादनावर झाल्याने आवक मंदावली. याचा थेट परिणाम लसणाच्या किमतीवर झाला असून काही दिवसांपूर्वी 180 रुपयांनी विकला जाणारा लसूण 300 रुपयांवर जाऊन पोहोचला असून पुढील काळात पावसाचे परिणाम वाढल्यावर दर आणखी वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशावरून येणाऱ्या लसणाची आवक पुढील काळात मंदावेल आणि दर ग्राहकांना परवडणारे नसतील. याच वाढलेल्या दराने खरेदी मंदावलेली असून याचा परिणाम व्यापारावर झाला असल्याचंही लसूण व्यापारी सांगत आहेत. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या निकालानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. राज्यात मतदार राजानं महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल दिलाय. आत्ताच लोकसभा निवडणुकीच्या घोषणापासून सांगली मतदारसंघात मोठी चर्चा होती.
सांगलीवरून महाविकास आघाडीमध्ये खुसफुस समोर आली होती. ठाकरेंनी चर्चा सुरू केली असतानाही परस्पर सांगलीच्या जागेवर उमेदवाराची घोषणा केली. त्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात मिठाचा खडा पडल्याचं पाहायला मिळालं होतं. पण याच सांगलीचा तिढा वाढण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या नावाची चर्चा होती. सांगलीतील तिढा वाढण्यासाठी जयंत पाटील कारणीभूत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आता याच चर्चांवर खुद्द जयंत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलंय. सांगलीत आम्ही आघाडी धर्म पाळला असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. नागपूरच्या पुरुषोत्तम पट्टेवार हत्याकांड प्रकरणात गडचिरोलीच्या देसाईगंज येथील एका काँग्रेसच्या नेत्याचं नाव पुढे येत आहे. आता अटक टाळण्यासाठी हा नेता राज्यातील एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून पोलिसांवर दबाव निर्माण करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संपत्तीसाठी सुपारी देऊन सासऱ्याची हत्या करणाऱ्या गडचिरोली नगर रचना विभागातील सहाय्यक संचालक अर्चना पट्टेवार आणि तिचा भाऊ MSMEचा संचालक प्रशांत पार्लेवार यांना कट रचण्यास मदत करण्याचा या काँग्रेस नेत्यावर संशय आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना आरोग्यमंत्री करण्यात आलं आहे. JP Nadda यांचा अध्यक्षपद कार्यकाळ 30 जून रोजी समाप्त झालाय. त्याआधीच भारतीय जनता पक्ष आपल्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांच्या नावाची घोषणा करू शकतो. त्यामुळे भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा पगार किती आणि राष्ट्रीय अध्यक्षांची निवड कशी होते असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवार मागे घेतल्यानंतर आता शिंदे सेनेने मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवाजी शेंडगे यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. शिंदे सेनेचे सचिव संजय मोरे यांनी गुरुवारी पत्रकार परिषद मुंबई शिक्षक मतदारसंघातील पुरस्कृत उमेदवाराविषयी माहिती दिली. विधान परिषद निवडणुकीत पसंती क्रमानुसार मतदान होते, त्यामुळे शिवसेनेने उमेदवार देणं ही रणनीती आहे की भाजपाच्या उमेदवाराला आव्हान असं तर्कवितर्क लावले जातात. अंतरवाली सराटीच्या वेशीवरच ओबीसीचे गुरुवारी दुपारी आरक्षण बचाव आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणामध्ये मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघेही उपोषणाला बसले होते. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी उपोषण सुरू असून राज्यपालांकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचं हाके यांनी सांगितलंय.
माझ्या उमेदवारीचा निर्णय सगळ्यांनी बैठक घेऊन घेतला, त्याबद्दल पक्षात कोणतीही नाराजगी नाही. छगन भुजबळ माझा अर्ज भरायला आले होते, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. जनतेतून मागणी झाल्याने मला लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती. आता या उमेदवारीसाठी जनतेतून मागणी करण्यात आली होती, असे सुनेत्रा पवार यांनी अर्ज भरल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलंय. लोकसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्षांनी स्वबळावर चाचपणी सुरू केली आहे. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 288 मतदारसंघात विधानसभा तयारीचे आदेश संपर्क प्रमुखांना दिल्यानंतर त्यापाठोपाठ मनसेनेही गुरुवारी स्वबळावर 225 जागा लढण्याची तयारी केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी विधानसभेसाठी 288 जागांच्या संघटनात्मक बांधणीवर भर देणार असल्याचं सांगत स्वबळावर संकेत दिले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी तसेच महायुतीचे समीकरण जुळणार की फिसकटणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.